नमो वै वैश्रवणाय कुर्मये समे कामान काम कामाय मय कामेश्वर वैश्रवण दातु. ओम कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. बोला स्वस्ति साम्राज्य भोग्य स्वराज्य वैराज्य परम श्रेष्ठ राज्य.
नमस्कार मित्रांनो, मी जयेश पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नव्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण आता आपल्या गोंधळाचा सुद्धा ब्लॉग बनवणारच आहेत कंटिन्यू, पण आज त्याच्या अगोदर हा ब्लॉग बघा तुम्ही, कारण आज जो आहे आपल्या देवघराचा नवीन स्था नवीन देवघराची स्थापना करणार आहोत. तर जंगमाला बोलवलेले आहे, वाव्याच्या जंग जे आपले जंगम आहेत त्यांना बोलवलेले आहे. तर आता पुढे आलेले आहेत ते, चला बघूया आपण स्थापना करताना आपल्या देवाची पूजा आणि स्थापना बघूया. चला एक कोयती रे
ते बरोबर आले.
फोटो पाहिजे ना आपला एक आठवण राहते. आपलं पूजन चालू आहे.
ब- बघून घ्या सर्व, हे कसा होतो कसा नाही. नुसता देव देवाला बनवला म्हणून नाही, त्याला सर्व व्यवस्थित करायला लागतो सर्व.
आपण देवाला नवीन बनवलेलं आहे.
ना
डिस्टन्स चालत राहील.
खोडू ना.
ह्या कपड्यात बांधायचा आणि गंगेला लावायचा. मग तो आपण माझ्या ह्याच्यात पण कोरा कपडा आहे तो आपल्या देवाला असण्यासाठी, आपल्या देवाला असण्यासाठी. ओम हरा हरा हरा. त्याला त्या कपड्यात अगदी व्यवस्थित बांधा किंवा वरती कपडा टाका आणि गंगेला लावा.
सगळं वरतीच टाकून
ठेवा तिथे, तिथे ठेवा, तिथे ठेवा.
इथे ठेव,
तुम्हाला तांदूळ सोडायला लागतील म्हणजे तिथे जाऊन तुम्हाला विधी नको काय करायचं.
इथे ठेवला साईडला,
चोवीस तासाच्या आतमध्ये हा.
पाट इकडे घेऊ. इथे ठेव.
तिथे ठेवा. तुमच्याकडे तोंड करून ठेवा. घ्या तांदूळ सर्वांना.
तांदूळ घ्या, ते बघा तिथे.
तांदूळ तांदूळ हे बघा माझ्या पुढे. ओम प्रभासी पुष्कर चैत्र नैमिषे हिमाचलम देवदानम मंत्रयोत्पन्न तु तथा कुभम विद्युतो विष्णुना स्वयं तवे सर्व तीर्थाना देवा सर्वे ते स्थिता तै तिष्ठति भूतानि त्वयि प्राणा प्रतिष्ठिता स्वयं स्वयं त्वमेव श्री विष्णुतो प्रजापती आदित्य वसु रुद्रा विश्वदेवा सपित्रिका त्वयि तिष्ठति यद्यपि सर्वकाम फल प्रसाद प्रसादित यज्ञ कुर्मये सानिध्य भव सर्वदा. ओम स्थापयामि आयामि. ओम श्री गंगे चार्पयामि समर्पयामि. ओम शांति ओम शांति ओम शांति. ओम नमः पार्वती. ओम गंगे च यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू जलस्मिन् सानिध्य कुरु. चांगला कपडा आणला दादा. ओम समर्पयामि. ओम शांती ओम शांती. ओम श्री कुलदेवताय स्थापयामि. ओम अर्पणास्तुं शुभं भवतु. ओम शांती. हर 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 महादेवाय. ठेवा इथं हसनावर,
दिवा
तुमच्या तोलात ठेवा, जेवढा जमल तेवढा व्यवस्थित. आणि जिथं आता जिथं तुम्हाला ठेवायचं तो कायमस्वरूपी, म्हणून मी तुम्हाला ठेवायला सांगितलं, तर मी पण ठेवला असता.
ते ब- ही जातात.
नुसतं हलवा हलवू नको.
नाही, थोडी थोडी ही
एकदा
बाप्पा बाहेर आहे ना आता?
हे
एकदा आपण स्थापना केली ना का मग परत हलव.
समोर पाय लागतो.
मग ज्या आता जो ज्या पद्धतीत ठेवलाय ना त्याच पद्धतीत दिला. जोपर्यंत हा देवारा आहे आपण बदलत नाही तोपर्यंत त्याच पद्धतीत ठेवायचं.
हा हा ठीक आहे, असंच.
मग त्याला नाही बिलकुल. हा दिवा कुठे ठेवायचा तिथं ठेवा,
मग लाईन लाईनीत ठेवा ना.
हो, जागा लागते, जागा ठेवायची.
दिवा कुठे ठेवायचा तो ठेवा. हा तो परत हलवायचा नाही.
इकडे इकडे
जसं समय कशी ठेवलेली आहे तशीच दिवा. थांबा, जाऊ नका. नमो वै वैश्रवणाय कुर्मये समे कामान काम कामाय मय कामेश्वर वैश्रवणो धातु. ओम कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. बोला स्वस्ति साम्राज्य भोग्य स्वराज्य वैराज्य परम श्रेष्ठ राज्य महाराज अधिपतीय समंत पर्यायी सात सर्वभौम्यात्मयायी पराजित पृथ्वी समुद्रपर्यंत या एक रालती तदपे लोकसभें तोमरि परिवेष्टमर तस्यावसतप्रे अविष्यतम्य काम प्रेवे विश्वदेवा सभा सदैति.
स्वस्ति साम्राज्य नव्हती
बोला ऋतंग सत्य परब्रह्म पुरुष कृष्ण पिंगल मुर्वरे विरूपाक्ष विश्वरूपाय वै नमो नमः.
नमो नमो शांती
ओम शांती ओम शांती ओम शांती.
शांती.
हे म्हणजे कामधेनू याच्या पहिले लोकांचा दूध दुभता असायचा.
तिथं आहे, तिथं आहे ते कुणी ठेवलं तर काय हा.
ती गाय आता तुम्ही तुम्ही अशी ठेवता ना, ती गाईचा कसा आपल्याकडे सेफ्टी पाहिजे. गाईला पाठीमागून नमस्कार करावा.
हा.
हम्म.
आता काय करायचं तुम्ही सर्वांनी ठरवा, त्याप्रमाणे आपण करूया.
ते
गाईला कधी नमस्कार पाठीमागून करायचा, पुढून नाही.
तसंच ठेवा, चालेल.
ते हा चालेल.
हा देवाकडे तिचा तोंड पाहिजे. हा आता गाय गायनी समजा शी केला तर ती कुणाकडे जाईल?
हम्म,
म्हणून आपल्याकडे शी राहिली तर आपण साफ करू, देवाकडची कशी देव साफ करील, म्हणून तिला फिरवा.
ते वाडवडिलांची आहे अशीच, पण ते पुढे कशी तरी.
हा मग तिला फिरवा, तुमच्या हाताने फिरवा.
ठीक.
हम्म.
हा झालं. आता ह्या देवाचं नाव काय? चढा.
नाही,
ओम
नाही नाही, काल काय
नाही नाही, चढा नाही, काल काय चढा इथं स्थापना
काल काय. ओम महाराजाय नमः, इष्टदेवाय नमः, पंचभूताय नमो
खेळा कशासाठी हे केला बरं तुम्ही?
नाही नाही, ते आहे.
त्याला टच मारून टाका तिथे. तो इथे स्थायीच नाही, तो तिकडे आहे, तो तिकडे आहे.
नाही नाही चढ चढ नाही नाही, दारात असतो तो, दारात असतो.
इथं आम्ही स्थाप त्याला स्थापना नाही.
पण ते आपलं हे देवाचं नाव म्हणून असू दे ना.
द्या तुम्ही आपल्या पाठीशी येतात, पण पहिलं ओढ लवकर आहे, सात देव आहेत त्याच्याप्रमाणे तो त्याचा तो मान त्याला भेटलाच
नाव घेतो देवाला.
नाही नाही नाही
पाहिजे. लावा बघू, अगरबत्तीचं घेऊन तिकडे बाजूलाच लावा, हाताला नाही लागली पाहिजे, कारण अजून पूजा खूप आहे.
आपल्याला लागेल तेव्हा घेऊ ते ठेवा. आता पहिल्या देवापासून सुरुवात करायची.
हम्म.
हा, पाणी नाही शिंपायचा, हळद कुंकू.
हा. बर. हो.
हा, अगदी लाटच्या देवापर्यंत, आणि नंतर त्या देवाला हळद कुंकू.
हो. हम्म.
अगदी हळद कुंकू पुरा झाला की मग प्रत्येकाला एक एक फुल.
हो.
आलीस
हा, आणि मग प्रत्येकाला
हो.
आलीस तू असे कर
फुल झाला का प्रत्येकाला थोडं थोडं तांदूळ.
हम्म.
हा, हे
हो.
जय जयकार.
बघा तांदूळ, एक एक दाणा तांदूळ पायाजवळ टाकायचा. तो झाला. हा, अगरबत्ती.
सांगत आहे की हो.
ओम हरिद्रा सुवर्ण वर्ण लांब असा टाकला तरी चालेल. हरिद्रा सुवर्ण वर्णमा सर्व सौभाग्यदायिनी गृहाणा परमा दिव्या अर्पयामी तमानग. हरिद्रा निर्मित देव सौभाग्य सुख संपदा स्थितो पूजामि परमेश्वरम. ओम गंधद्वारा दुरार्दशा नित्यपृष्ठा करीषिणी ईश्वरिक सर्वभूताना तमेव श्री ओम श्रीखंड चंदन दिव्य कडाडे सुमनारम विलेपन महादेव गंध दास्यामि भक्तित. आणखी एक सांगतो, तुम्ही पूजा करताना देवाला या माकू नका, घोड्या बिड्यांना माकू नका. एक एक फुल ठेवला तरी चालेल. तुम्ही गंध लावाल तो तेवढा मग मग तो कुसत कुसत जातो.
अच्छा.
आपण देवाऱ्याची पूजा करून बसवलेली आहे. आता देवाऱ्याची पूजा करायला फक्त ही तुमची बा एवढी बाजू आहे.
हा.
हा, तुम्हाला वाटलं एखादा हळद कुंकू लावला सुका ओळा काय बिलकुल लावायचा नाही, नाही तेवढी तुमची चकचकी जाईल.
हम्म. हा. हो.
हा,
आरती बोला. आरती आरती.
अख्खीला लांब नका, फक्त गणपतीची घ्या.
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडी सिंदुराची, कंठी चमके माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नागाची तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुग्ण पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंडाचे नयना, दास रामाचा वाटता हे सदना, संकष्टी पाहावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
पाणी लोटांगण
वरील चरण डोळान पाय नृप तुझे, तमे आलिंगनानंद पूजन भावे वाढो तुने ममा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा तुझा तुझा वा तुझा तुझा वा समर्पयामि यज्ञं संकल्पयामि नारायणाय समर्पयामि.
करून
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेवाय श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोला कुलदेवता कुलदेवता महाराज की जय. ओम शांती. सर्वांनी आता नमस्कार करायचा.
चला.
आता हा सर्व प्रसाद गुंडून ठेवा आणि संध्याकाळी उपवास सोडताना प्रसाद खायचा. ओके हा कारण आता तुम्हाला प्रसाद खाल्लात का उपास सुटेल, तीर्थ पियालात का उपास सुटेल.
ओके. ओके. अशा प्रकारे आपला देव पूजून झालेला आहे. आपला जो आपल्याला मकर जो आपला आणला होता, आपण देवघर जो आणला होता तो चेंज करून आपण नवीन मकर लावलेला आहे आणि त्याचंसुद्धा देवघराचं पूजन झालेलं आहे. नवीन आपल्या देव देव त्या देवघरात स्थापन केले जंगमाना बोलवून. अशा प्रकारे आपण हा ब्लॉग संपवतो आणि आजचा जो पुढचा जो ब्लॉग आहे तो नक्की पुढे जाऊन बघा, कारण आता गोंधळाचा सुद्धा ब्लॉग येणार आहे. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. ह्याच ड्रेसमध्ये आजचाच गोंधळ आहे.